नमस्कार मित्रांनो, Gk Marathi चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चला तर आपण आज तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी जेवढे काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न तयार होणार ते आपण आज पाहणार आहोत. तर प्रश्न पहिला, मराठी भाषा विभागाच्या सचिवपदी कोणाची नेमणूक करण्यात आली आहे? बरोबर मित्रांनो, ऑप्शन ए किरण कुलकर्णी यांची मराठी भाषा विभागाच्या सचिवपदी नेमणूक करण्यात आली आहे. तर इतर काही नेमणुका पाहू. महाराष्ट्र राज्य मराठी विश्वकोश निर्मिती मंडळाचे अध्यक्ष आहेत डॉक्टर रवींद्र शोभणे. तसेच अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या नियोजित अध्यक्ष आहेत डॉक्टर तारा भवाळकर. अखिल भारतीय मराठी साहित्य मंडळाचे अध्यक्ष आहेत उषा तांबे. तसेच मराठी भाषा विद्यापीठाचे कुलगुरू आहेत डॉक्टर अविनाश अवलगावकर आणि मराठी अभिजात भाषा समितीचे अध्यक्ष आहेत प्राध्यापक रंगनाथ पठारे. तसेच मराठी अभिजात भाषा पाठपुरावा समितीचे अध्यक्ष आहेत ज्ञानेश्वर मुळे. प्रश्न दुसरा, सदुसष्टवी महाराष्ट्र केसरी दोन हजार पंचवीस कोणत्या ठिकाणी पार पडली आहे? बरोबर मित्रांनो, ऑप्शन सी अहिल्यानगर या ठिकाणी सदुसष्टवी महाराष्ट्र केसरी स्पर्धा ही पार पडली आहे. तर महाराष्ट्र केसरी स्पर्धेचे स्वरूप आहे एक पॉईंट पाच किलोग्रॅम वजनाची चांदीची गदा आणि एकावन्न हजार रुपये रोख बक्षीस. तसेच सदुसष्टवा महाराष्ट्र केसरी विजेता आहे पृथ्वीराज माहोल. तसेच उपमहाराष्ट्र केसरी आहे महेंद्र गायकवाड आणि महाराष्ट्र कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष आहेत रामदास तडस. प्रश्न तिसरा, कोणत्या देशाला जागतिक आरोग्य संघटनेने म्हणजेच डब्ल्यू एच ओने मलेरिया मुक्त म्हणून घोषित केले आहे? बरोबर मित्रांनो, ऑप्शन बी जॉर्जिया या देशाला जागतिक आरोग्य संघटनेने मलेरिया मुक्त म्हणून घोषित केले आहे. तसेच जॉर्जिया देशाची राजधानी आहे तिबलिसी, चलन आहे जॉर्जियन लॉरी आणि पंतप्रधान आहेत इरायवली कोबाखिदजे आणि राष्ट्राध्यक्ष आहेत मिखाईल कावेलश्विली. तसेच डब्ल्यू एच ओचा फुल फॉर्म पाहू, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन. तर डब्ल्यू एच ओची स्थापना झाली आहे सात एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीस. मुख्यालय आहे जिनिव्हा स्वित्झर्लंड या ठिकाणी. महासंचालक आहेत टेड्रोस अदनोम गेब्रेयेसस आणि उपमहासंचालक आहेत मायकल जे रायन. प्रश्न चौथा, भारतातील एकूण रामसर स्थळांची संख्या किती झाली आहे? बरोबर मित्रांनो, ऑप्शन ए एकोणनव्वद झालेली आहे. तर माहिती पाहू, भारतात तेरा लाख हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्र हे व्यापणारी एकोणनव्वद रामसर स्थळे आहेत, जी की जैवविविधता संवर्धन आणि शाश्वत वापरासाठी ओळखली जातात. तसेच दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी यादीत नवीन चार रामसर स्थळे जोडण्यात आली आहेत. ते कोणते आहेत? तर सक्करकोटई पक्षी अभयारण्य हे तमिळनाडू राज्यातील आहे.
थरथंगल पक्षी अभयारण्य हे तमिळनाडू राज्यातील आहे. खेचियो पालरी वेटलँड सिक्कीम राज्यातील आहे. तसेच उधवा तलाव हे झारखंड राज्यातील आहे. असे दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी चार रामसर स्थळे ॲड करण्यात आली आहेत. तर महाराष्ट्र राज्यातील तीन रामसर स्थळे आहेत, ती कोणकोणती? एक नंदूर माधमेश्वर, दोन ठाणे काडी, तीन आहे लोणार सरोवर. ही महाराष्ट्र राज्यातील तीन रामसर स्थळे आहेत. प्रश्न पाचवा, भारतातील क्रिकेट नियामक मंडळाकडून वर्षातील सर्वोत्तम भारतीय खेळाडू पुरुष म्हणून कोणाला पुरस्कृत करण्यात आले आहे? बरोबर उत्तर मित्रांनो ऑप्शन डी जसप्रीत बुमराहला सर्वोत्तम भारतीय खेळाडू पुरुष म्हणून पुरस्कृत करण्यात आले आहे. तर बी सी सी आयबद्दल आपण माहिती पाहू. स्थापना झाली आहे एक डिसेंबर एकोणीसशे अठ्ठावीस. मुख्यालय आहे चर्चगेट मुंबई या ठिकाणी. अध्यक्ष आहेत रॉजर बिन्नी, उपाध्यक्ष आहेत राजीव शुक्ला, तसेच सी ओ आहेत हेमांग अमीन, सचिव आहेत देवजीत सैकिया. तर पुरुष प्रशिक्षक आहेत गौतम गंभीर, महिला प्रशिक्षक आहेत अमोल मुजुमदार. तर बी सी सी आयचे पुरस्काराबद्दल काही माहिती पाहू. पॉली उमरीगर पुरस्कार हा सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय पुरुष क्रिकेटपटू जसप्रीत बुमराह देण्यात आला आहे. तसेच बी सी सी आयचा विशेष पुरस्कार हा आर अश्विन यांना देण्यात आला आहे. कर्नल सी के नायडू जीवनगौरव पुरस्कार हा सचिन तेंडुलकर यांना देण्यात आला आहे. तसेच जगमोहन दालमिया करंडक सर्वोत्तम महिला ईश्वरी अवसरे यांना देण्यात आला आहे. तसेच आंतरराष्ट्रीय वन डे क्रिकेटमधील सर्वाधिक धावा ह्या धावा काढणारी महिला स्मृती मानधना आहेत. आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सर्वोत्तम पदार्पण महिला आशा शोभना, तसेच आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधील सर्वोत्तम पदार्पण पुरुष सरफराज खान आहे. तसेच सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय महिला क्रिकेटपटू स्मृती मानधना आहे. आणि लाला अमरनाथ पुरस्कार रणजित सर्वोत्कृष्ट अष्टपैलू तनुष कोटियन हे आहेत. प्रश्न सहावा, महिला महाराष्ट्र केसरी स्पर्धा दोन हजार पंचवीस विजेता कोण ठरले आहे? बरोबर मित्रांनो ऑप्शन ए भाग्यश्री फंड या महिला महाराष्ट्र केसरी विजेते ठरले आहेत. तर उपमहाराष्ट्र केसरी या अमृता पुजारी आहेत. तर महिला महाराष्ट्र केसरीचे स्वरूप आहे चांदीची गदा, रोख एकतीस हजार रुपये. तसेच महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या मान्यतेने ही महिला महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा सुरू करण्यात आली आहे. यंदा राज्यभरातून तीनशे पन्नास महिलांनी कुस्तीगीरांनी यात सहभाग घेतला होता.
प्रश्न सातवा, चोवीस ते अठ्ठावीस फेब्रुवारी दरम्यान कोणता आर्थिक साक्षरता सप्ताह घोषित केला जातो? बरोबर मित्रांनो, option A R B I आर्थिक साक्षरता सप्ताह घोषित केला जातो. तर आर्थिक साक्षरता सप्ताह दोन हजार पंचवीसची थीम आहे आर्थिक साक्षरता महिलांची समृद्धी. तर महिलांना आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या सक्षम करण्यावर भर देण्यात आला आहे. आरबीआय बद्दल माहिती पाहू. स्थापना एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस, यंग हिल्टन आयोगाच्या शिफारशीनुसार स्थापना करण्यात आली आहे. तसेच मुख्यालय मुंबई या ठिकाणी आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर आहेत संजय मल्होत्रा हे सव्वीसवे आहेत. तर पहिले ब्रिटिश गव्हर्नर हे सर ऑसबेर्न स्मिथ हे आहेत आणि पहिले भारतीय govern governor sir C D Deshmukh हे आहेत. प्रश्न आठवा, कोणत्या देशाने दोन हजार पंचवीस वर्षे समुदाय वर्ष म्हणून घोषित केले आहे? बरोबर मित्रांनो, ऑप्शन डी संयुक्त अरब अमिराती या देशाने दोन हजार पंचवीस वर्षे हे सामुदायिक वर्ष म्हणून घोषित केले आहे. तर दोन हजार पंचवीसची थीम आहे हातात हात. तर महिलांना आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या सक्षम बनवण्यावर भर आहे. हा उपक्रम शाश्वत विकासासाठी स्वयंसेवी कार्य, सामुदायिक सेवा आणि सामायिक जबाबदाऱ्यांना प्रोत्साहन देतो. प्रश्न नववा, कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच साक्षीदार संरक्षण योजना सुरू केली आहे? बरोबर मित्रांनो, हरियाणा राज्याने साक्षीदारांना संरक्षण योजना ही सुरू केली आहे. तसेच माहिती पाहू, साक्षीदार आरोपींना समोरासमोर येणार नाहीत. तसेच साक्षीदार न्यायालयात न जाता त्यांचा जबाब नोंदवू शकतील. ही योजना मृत्यूदंड किंवा जन्मठेपेची शिक्षा किंवा सात वर्षे किंवा त्याहूनही अधिक काळ तुरुंगवासाची शिक्षा भोगत असलेल्या गुन्हेगारांच्या साक्षीदारांना लागू होईल. तर हरियाणा राज्याबद्दल माहिती पाहू. राजधानी आहे चंदीगड. स्थापना झाली आहे एक नोव्हेंबर एकोणीसशे सहासष्ट. राज्यपाल आहेत बंडारू दत्तात्रय. मुख्यमंत्री आहेत नायब सिंग सैनी. राज्यसभा सीट आहेत पाच, लोकसभा सीट आहेत दहा. तसेच हरियाणा राज्यातील महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यानाबद्दल माहिती पाहू. सुलतानपूर राष्ट्रीय उद्यान, कालेसर राष्ट्रीय उद्यान हे दोन हरियाणा राज्यातील महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत. प्रश्न दहावा, I D B I बँकेचे एम डी आणि सी ओ कोण बनले आहेत? बरोबर मित्रांनो, ऑप्शन सी राकेश शर्मा हे I D B I बँकेचे एम डी आणि सी ओ बनले आहेत. तर I D B I बँकेबद्दल माहिती पाहू. स्थापना झाली आहे एक जुलै एकोणीसशे चौसष्ट. मुख्यालय आहे कुलाबा मुंबई या ठिकाणी. अध्यक्ष आहेत एम आर कुमार.